नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आता वाजले पा संध्याकाळचे 6 आणि आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं तर आज सोनूची मम्मी निवांत आहे, कारण पित्राचा स्वयंपाक जसाच्या तसा आहे, आता फक्त पोळ्या टाकणं आहे.
स्वागत आहे. हा, आता मी आणि सीता चपात्या टाकणार आहे.
तर समूचं काय चालू आहे? काल हसत नव्हती बाई तू, आज हसती का?
अरे बापरे.
तर आपल्या समूला आहे ना आपण काल जडी टाकली, जडी ही आहे पा ती जडी. आणि त्याचा व्हिडिओ टाकला होता आपण काल. तर आज लय कमेंट आल्या की दादा जडी म्हणजे काय, ती कुठं टाकून भेटती, अशा बी कमेंट आल्या की तुम्ही एवढे शिकेल सवरेले तर मग अशा अंधश्रद्धावर कसा विश्वास ठेवता. तर त्याचंच उत्तर द्यायचं आहे बाई आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये. तर जर काही त्रास असेल बाळाला, दुखत असेल तर पहिलं डॉक्टरकडे जायला पाहिजे.
बरोबर आहे.
बरोबर आहे. आणि मग बाकीच्या गोष्टी करायला पाहिजे. तर आमच्या समूचं काही दुखत नाही ना, काही दुखतं का तो? पण झालतं काय, ती दचकत होती. आता दचकण्याला डॉक्टरकडे काय इलाज आहे?
म्हणजे हे बघा, झोपलेली असली
हां,
अशी बघायची, ती घाबरल्यासारखं करायची.
तर मग आम्ही तिला अगोदर पण जडी टाकली होती, पण मग त्यावेळेस ती लहान होती, तर ती जडी गळ्यामध्ये फिट्ट व्हायला लागली, तर आम्ही कापून टाकली. आणि पुन्हा आम्हाला असं जाणवलं की दचकण्याचा त्रास होतोय, तर आम्ही ती जडी टाकून आणली काल हा, तर आमचा विश्वास आहे त्याच्यावर, एवढं शिकेल जरी असलो आम्ही तरी पण.
रात्री.
आता राहिला विषय की त्या जडीत काय राहतं, तर त्याच्यात काय राहतं ते जडी टाकणारा काही सांगत नाही.
सांगत नाही बाई ते. हे मला माहित नाही गोल काय राहत होतं, पण हा सुती दोरा आहे काळा.
हा, तर इकडं बघ, माझ्या हिशोबानं काही झाडपाला आणि जो माणूस जडी टाकतो तो देवीचा पुजारी आहे, त्यांच्या घरात सगळे देवीची भक्ती करते, तर मग काही देवाचं नाव घेऊन तर ते गळ्यामध्ये बांधते असा धागा.
बांधते. अगोदर ते असे घेते हातावर आणि असं देवाचं नाव घेऊन बोलते. नंतर मग असा थोडंसं विस्तू असतो ना, त्याच्यावर काहीतरी अंगारी टाकते आणि मग ते असं उदी तिच्या डोक्याला लावते आणि नंतर बांधून देते सोनूच पप्पा.
तर तुम्हाला कळलं असेल मला काय म्हणायचं आहे. तर असं आहे. आणि कालपासून जडी टाक,
हे हसणं आहे बरं, ठसकणं नाही आहे. हे नवीन हसणं शिकली ती आता मोकळं.
तर कालपासून अशी अशी झाली आणि शांत होती.
हं, काल शांत होती. काल जडी टाकायला नेलं तरी हे बघा नुसतं पाहत होती, अशी शांत बघत होती, बोलत नव्हती काही नाही. आणि आज मस्त अशी हसू राहिली. आज आम्ही एवढा पित्राचा स्वयंपाक केला सकाळपासून, आम्हाला 1 वाजला होता स्वयंपाकाला, तर तेव्हा तिला आईनं सांभाळलं आणि तिनं बिलकुल त्रास दिला नाही ताई.
चाल चाल.
हे हसू राहिली असं हसण्याचा.
आता तिचा आवाज बी निघू राहिला. पहिल्यांदा नुसती स्माईल राहायची तिची, आहे ना?
हा, आता आवाज निघतो.
तर आता वाजले पहा रात्रीचे 8 आणि माय चपात्या करू राहिली.
हा, आज पित्र आहे तर मग आज स्वयंपाक चालू आहे.
झाले ना पित्र दुपारास?
हा, दुपार झाली, पण मग आता आपल्याला जेवायला करणं झाल्या गरम गरम पोळ्या.
तर कालच्या वाणीच करू राहिली का परवाच्या वाणी?
नाही नाही ना, आज पातल्या. एकदा होत असतं ते का बार बार होतं का?
अगं मा, आम्हाला बी चव कळन ना ते कसं लागतं. तर मायापुरती बरोबर एक आज मायासाठी बनवून त्यो काय म्हणते त्याला, रोटगा का काय?
जाडी भाकर.
आ हा एक बरोबर जाडी भाकर.
जाडी भाकर. बर.
तर माय काय करती, 4-5 चपात्याचे एकच चपाती करती आणि तिला नाव दिलं मायनं जाडी भाकर. एक कर मग मला आज हो.
हा, करते करते.
सकाळचा स्वयंपाक पडेल तर मग आम्ही चपात्या आणि ते स्वयंपाक खाणार आहे, हाय ना?
हा हा.
तो खायले का आई मायच्या आजची जाडी भाकर? खाजावू नको, राहिलेले 2-4 दात बी जाईन पडून. <laughs> तर समूपा मस्त झोपलेली आहे पलंगावर, सोन्या ध्यान ठेवू राहिला तिच्यावर आणि मस्त दोघ जण फॅनची हवा खाऊ राहिले. आणि इकडं सगळे बसले पा जेवाला. तर वाढ मग ताट मग उभी.
तुमचं ताट वाढलेलं आहे बा, तुम्हाला पोळी चुरली.
बाप रे, बायकोनं पोळी चोरून दिली मला लगे. कस काय एवढी शावा?
तुम्ही आपल्या आयडीवर मग आपला फोटो नाही टाकला का मग?
हा, फेसबुकला तिचा AIचा फोटो बनवून टाकला
इतका भारी आहे, ओरिजिनलच वाटू राहिलं लगे.
समूचा आणि सोनूच्या मम्मीचा.
गर्भाचा.
गर्भाचा नाही ग, गर्भ म्हणजे पोटातला गर्भ, गर्भाचा नाही.
हा
<laughs> गरबा बा बा.
हा, त्याचा फोटो टाकला तर ते पटपट चालू राहिलं ना.
लाईक येऊ राहिला त्याला चांगल्या. तर तुम्हाला दाखवतो मी साईडला, छान आला पा.
तुम्हाला रशीमध्ये पातोड्या टाकून देऊ ना?
हा, आणि थोडं थोडं वाढा जा.
थोडं थोडं दिलं.
तर अशी बायको भेटायला पाहिजे, तिनं चुरून ताट करून दिलं मला. तर ह्या असं ताट आहे मग कढी, पातोड्या, रशी आणि इकडं वरण
आणि भात.
हा, आणि खीर पण केलेली आहे, पण मला काही गोड जास्त आवडत नाही.
म्हणजे घरातच आमची जास्त गोड खाते. मी सकाळीच म्हणलं होतं, आईनं घेतली खीर, बाबांनी त्यांनी सगळ्यांनी खाल्ली. आणि याच्यामध्ये आता तर मी यांची जेवण झाल्यावर गरम केल्यावर कपाना पिणार आहे.
अच्छा, चला घेतो मग जेवण करून.
हा.
आणि पुढं आम्ही नानांना नानीना काय दागिना आणला समूला ते दाखवणार आहे, तर व्हिडिओ पाहत राहा.
बघत राहा.
तर मंडळी आता वाजले 9:15.
आणि आता आमचे सगळे काम आवरले ना, आता लय दमलो आम्ही, आता लय लवकर झोप येणार आहे.
जेवणं झाले, भांडेकुंडे झाले,
सारं झालं आता.
सगळं आवरलेलं.
तर मी तुम्हाला म्हणलं होतं की आमच्याकडं नाना नानी आलते ना पाठीमागं, तर त्यांनी काय दागिना आणला समूसाठी, तर चला आता तुम्हाला दाखवतो. आणि समू इकडे झोपली आपली बिचारी. तर त्यांनी हे चांदीचे कडे आणले.
हातातले.
हा, तर हे अखंड आहे, म्हणजे याला जोड नाही, असं वाचवलं ते कुठं वाचणार नाही.
आता पहिले असे जोडाचे होते ना, तर ते टोका असं समूच्या कानात घुसलं होतं असं खेळता खेळता, तर असं कान ओढला तिने, ती बाळी चपटी झाली. तर उद्या भोकरदनला जाऊन पहिले त्याचा फासा नीट करून आणणं लागतो सोनूच्या पप्पा, काही गुतू राहिलं त्याच्यामध्ये.
आणू ना मग करून. तर ह्या असे कडे आणले त्यांनी.
आणि त्यांनी कडे आणल्याच नंतर मला एक सांगितलं बी सोनूच पप्पा, ते म्हणे असं बघून घ्यायचं म्हणे, त्याच्यावर असं लिहिलं राहतं म्हणे, ते ओरिजिनल राहतं म्हणे, म्हणजे जेवढे तेवढे पैसे येते म्हणे त्याचे ठोक.
हा, ओरिजिनल चांदी आहे ना, तर याच्यावर काहीतरी लिहिले
हा, KSA.
KSA 70, ते हॉलमार्क आहे काहीतरी.
हा हा.
तर हे असे चांदीचे कडे आणले ते आहे ना, आणि आमच्यासाठी त्यांनी, आमच्यासाठी म्हणजे सोनूच्या मम्मीसाठी,
नाही नाही, आमच्यासाठीच, सोनूच्या मम्मीसाठी नाही, सगळ्यासाठी म्हणा.
हा सगळेच खाते आहे ना, तुझ्यासाठी जरी आणलं असलं तरी.
हा.
तर हे पाय इतकं, तर हे असं पिवळं पिवळं धम्मक
2 किलो तूप आणलं.
2 किलो तूप आणलं. त्याच्या घरी गाई आहे, 8-9 गाई आहे, तर त्यांनी तूप आणलं. परत त्यांनी जर तुम्हाला मुलगी झाली तर 11 किलो,
तर मी 11 किलो जिलेबी वाटण म्हणे,
हा पण त्याला म्हणलं ते 11 किलो कोण खाणार आहे आणि कुठं कुठं वाटणार आहे, त्याच्यापेक्षा काय करा म्हणलं किलो 2 किलो आणा.
एवढी काही आणू नका.
तर त्यांनी 2 किलो जिलेबी आणली होती, ती आम्ही वाटली. आणि बरंच काही आणलं ते ना,
बरंच म्हणजे सोनूला बी भरपूर काही आणलं, तर अजून ते तेच खाऊ राहिला.
खाऊ बिऊ सगळं आणला. आणि जाताना आम्ही त्याला घरातली साडी नेसून दिली.
यावर्षी मी सगळ्यालाच घरातल्या साड्या नेसलेले, कारण की थोडीशी तंगी बी चालू आहे, तर घेऊनच सोनूच्या पप्पा दुसऱ्या वेळेस आल्यावर त्याला दुकानातून. घरात बी चांगल्याच होत्या ताई, म्हणजे भारी भारी साड्या माझ्या. मी काही आलेल्या साड्या सगळ्याच वापरायला काढीत नाही, मी अशा साध्या सिंपलच नेसते, कारण की कोणाला द्याय घ्यायला काम येतात, सगळेच थोडं काढून जमते.
आणि आपण काय करू, एकदाच कुठंतरी कपड्याच्या दुकानात वगैरे जाहिरात करायला गेलो ना,
सुरतला जाऊ आपण जाहिरात करायला,
मग परवडन का ते? इथं आपण जात नाही का द्वारकादास श्यामकुमार इकडं तिकडं, तर अशा 10-20 साड्या नाही का आणून ठेवायच्या, स्वस्तात येते आहे का नाही मा?
आणूनच ठेवू. होलसेलमध्ये
हा, आणि कोणी आलं की नेसून द्यायची, तसंच करू आपण.
तसंच करू. पण मग आता घरी होत्या माझ्याकडं, मग ह्या पण परत तशाच पडतील, म्हटलं जाऊ द्या, मग ह्या संपल्यावर आपण आणू.
तर असं आहे मग.
तर असं आहे बाई, तर लवकर ब्लॉग संपून टाका ना, आता झोपतो आम्ही.
तर चला.
त्याला एकदा विचारा ना की सकाळी मी शूटिंग घेते ते चांगला व्हिडिओ करते का म्हणून.
सगळ्यांनी चांगलंच बोललं, कोणी काही कमेंट नाही केली की सोनूश मम्मीला जमत नाही म्हणून.
हा.
हा, सगळे चांगलेच म्हणले तुला. चला मग थांबू आजचा व्हिडिओ इथं. चला, धन्यवाद.
बाय.
धन्यवाद, बाय.
बाय.